बडा मोठ्या मापाची बैलजोडी. अथणी जत्रा सुरू आहे. अथणी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकाशी डायरेक्ट संपर्क साधा. आपले नाव?
प्रकाश पाटील.
प्रकाश पाटील. गाव?
बुरगुंडी.
बुरगुंडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
93 53 122 048.
93 53 122 048. पुन्हा एकदा सांगा.
आणि एक बार सांगू?
हां.
93 53 122 048.
93 53 122 048. किती किंमत सांगताय?
ते दीड.
1.5 लाख रुपये सांगताय. मालक याची 1.5 लाख रुपये किंमत सांगताय जोडीची. प्रत्यक्ष व्यवहाराला कमी जास्त होतील. मालकांनी संपर्क नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी कॉन्टॅक्ट करा. शेती कामासाठी मजबूत ताकदीची बैलजोडी आहे.